उद्या जागतिक महिला दिन आहे, त्यानिमित्त मी समस्त महिला वर्गांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. खरं तर महिला दिन ही संकल्पना शहरी विभागापेक्षा तळागाळातील लो महिलांच्यापर्यंत पोहोचणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्यांना ह्या दिवसाचं औचित्य किंवा तेव्हा त्यांना ह्या दिवसाचं महत्त्वच माहीत नसतं आणि त्यामुळे हे जे काही कार्यक्रम महिला दिनानिमित्त घेतले जातात ते खेडे खेडोपाड्यामध्ये महिलांना सक्षम बनवण्यासाठी त्याचा उपयोग होणं हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सगळ्याच महिलांना मी या दिवसानिमित्त असं सांगेन की या दिवशी स्वतःच्या स्त्री असण्याबद्दल विचार करू, माझ्यामध्ये काय चांगलं आहे आणि त्यात मी स्वतःला अपग्रेड करू कशी करू शकते किंवा माझ्यातल्या चांगल्या गुणांना मी जास्तीत जास्त वाव कशा देऊ शकते याच्यावर सगळ्याच महिलांनी कॉन्सन्ट्रेशन करणं किंवा त्याच्यावर एकाग्र होणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण प्रत्येक स्त्रीमध्ये कोणता ना कोणता तरी चांगला गुण असतो की तो गुण घेऊन ती स्वतःला त्या ठिकाणी एक विशिष्ट अशा प्रकारच्या स्थळी नेऊन पोहोचू शकते. कारण प्रत्येक कुटुंब प्रमुख महिला जी असते तिच्या दृष्टिकोनातून तिला अडचणी या येणारच, पण त्या अडचणींवर मात करून, कारण ह्या ज्या उच्चपदस्थ महिला अधिकाऱ्यांनासुद्धा ह्या जबाबदाऱ्या चुकलेल्या नसतात, त्यामुळे त्याचा बाऊ न करता पुरुषांच्या बरोबरीने खांदा लावून मला चार अडचणी जास्त येतील हे स्वीकारून जेव्हा एखादी स्त्री पुढे जाईल तेव्हा निश्चितपणे ती आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकेल. आणखी एक डॉक्टर या नात्यानं असं थोडंसं सांगावंसं वाटतं की माझ्याकडे ज्या महिला येतात त्यांच्यामध्ये शारीरिक आजार तर असतातच, पण त्याचबरोबर बरेचसे शारीरिक आजार त्यांचे मानसिकते मानसिक आजाराशी निगडीत असतात किंवा मानसिकतेशी निगडीत असतात आणि त्यामुळे प्रत्येक स्त्रीनं स्वतः मानसिकदृष्ट्या सक्षम किंवा खंबीर बनणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या त्यासाठी तिनं स्वतःमध्ये मी काय आहे हे जाणून घेणं, स्वतःतली ऊर्जा जाणून घेणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यासाठी स्वतःच्या शरीराची आधी अगोदर तिनं काळजी घेतली पाहिजे. जर तिनं जर तिला कुटुंबाची काळजी घेतली घ्यायची असेल तर तिला अगोदर स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. पुरुष जर त्या ठिकाणी घराचं छप्पर असेल तर ती त्या घराचा खांब असते आणि त्या दृष्टिकोनातून मी घरातली इतर लोकं जेवल्यानंतर जेवेन वगैरे ह्या ज्या काही संकल्पना असतात अजूनही खेडोपाड्यातल्या स्त्रियांच्या मनामध्ये, तर त्या थोड्याशा बाजूला ठेवून मी स्वतःच्या आरोग्याची अगोदर काळजी घेतली आणि मी स्वतः आधी त्या ठिकाणी निरोगी आयुष्य जगायला लागले तर मी माझ्या कुटुंबाची जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं काळजी घेईल हा विचार तिच्या मनामध्ये रुजला गेला पाहिजे. आणि हा जेव्हा रुजेल त्यावेळेला पुरुषाच्या बरोबरीने ती निश्चितपणे आपल्या कुटुंबाचं त्या ठिकाणी रक्षण करू शकेल किंवा कुटुंब त्या ठिकाणी पुढे नेऊ शकेल. तसंच बऱ्याच मनांच्या स्त्रियांच्या मनामध्ये एक न्यूनगंड असतो की मी फक्त घर सांभाळते, मी नोकरी वगैरे काही करत नाही, तर हा न्यूनगंड बऱ्याच स्त्रियांच्या बोलण्यातून जाणवत असतो. तर हा न्यूनगंड स्त्रीनं त्या ठिकाणी मनातून काढून टाकला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे, कारण आपल्या नवऱ्याच्या बरोबरीनं त्या ठिकाणी कुटुंबाची काळजी घेणं, कुटुंबातल्या मुलांच्यावर संस्कार करणं, त्यांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं हे अतिशय बौद्धिकतेचं, चातुर्याचं, चिकाटीचं आणि प्रचंड बुद्धिमत्तेचं किंवा कौशल्याचं काम असतं. त्यामुळे मी जे हे घरातलं काम करते ते त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं काम आहे अशी त्या ठिकाणी स्वतःच्या मनाची स समजूत तिनं स्वतःच घातली पाहिजे आणि इतर कुणाचाही चांगुलपणाचा शेरा न मिळवता मी चांगलं काम काम करते तर मला मला योग्य तो त्या ठिकाणी योग्य जागेवर मी आहे अशा प्रकारचा उत्तम शेरा जर ती स्त्री स्व स्त्रीने स्वतःलाच त्या ठिकाणी दिला तर तिला इतर कुणाच्या शेऱ्याची गरज भासणार नाही आणि ती निश्चितपणे घोडदौड चांगल्या पद्धतीने करू शकेल असं मनापासून वाटतं. धन्यवाद.